नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लिंगायत समाजाचा प्रणिती शिंदे यांना जाहीर पाठिंबा. चिमणी प्रकरणाचा मतदानातून बदला घ्या, काडादींचे आवाहन. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना लिंगायत समाजाने जाहीर पाठिंबा दिला आहे. वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक शुक्रवारी सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक तथा सिद्धेश्वर मंदिराचे विश्वस्त धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती. या बैठकीत सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा घेण्याचा निर्णय घेण्यात आला. यावेळी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन काडादी यांनी चिमणी प्रकरणाचा उल्लेख करत आपली भूमिका स्पष्ट केली. या बैठकीत बोलताना धर्मराज काडादी म्हणाले, आमदार प्रणिती शिंदे यांनी चिमणी पाडल्यानंतर तात्काळ साखर कारखाना स्थळावर येऊन पाहणी केली. तसेच सर्व कामगारांना यावेळी त्यांनी धीर दिला. प्रणितींच्या अंगात काम करण्याची धमक आहे. आपल्या सिद्धेश्वर कारखान्याचे दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, मोहोळ अशा 5 तालुक्यांमध्ये सभासद आहेत. यावेळी मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून सभासदांची एक बैठक घेणार आहे. या बैठकीत मी सभासदांना ज्यांनी मला त्रास दिला, कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले, अशा भाजपाला चारी मुंड्या चीत करा आणि प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहा जाहीर आवाहन करणार आहे. प्रणिती शिंदे यांनी विधानसभा सभागृहात सुद्धा आपल्या सिद्धेश्वर कारखान्याच्या चिमणीचा विषय वेळोवेळी मांडला आणि सरकारच्या या निर्णयाविरोधात धारेवर धरले होते. सुशीलकुमार शिंदे यांनीही या यात्रेवेळी रस्त्याच्या विषयी स्वतः मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांशी बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला होता. याची आठवण काडादी यांनी यावेळी उपस्थितांना करून दिली. या प्रसंगी या बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे, काँग्रेस नेते सुरेश हसापुरे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, बाजार समितीचे संचालक अमर पाटील, केदार उमरजे, अशोक पाटील, माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, शिवयोगी शास्त्री हिरेमठ, सिद्धराम चाकोते, शंकर पाटील, रामदास फताटे, अनिल सिंदगी, हरीश पाटील, विजयकुमार हत्तुरे, रमेश बावी, सकलेश बाभुळकर यांच्यासह सिद्धेश्वर साखर कारखाना, सिद्धेश्वर देवस्थान, सिद्धेश्वर शिक्षण संस्था, सिद्धेश्वर बाजार समिती पदाधिकारी सह समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी काँग्रेसचे नेते सुरेश हसापुरे यांनी प्रास्ताविक केले.
यानंतर आजच्या या बैठकीचे ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी जमलो आहोत, ते आपल्या सर्वांचे नेते आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी सन्माननीय सीतारामजी म्हेत्रे, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं ते सन्माननीय विश्वनाथजी चाकोते, माझे दुसरे सहकारी श्री अमर पाटील, या ठिकाणी दोनच दिवसापूर्वी म्हणजे कालच फोन करून अशा बैठकीचं नियोजन व्हावं अशा पद्धतीची एक गरज लक्षात घेऊन बोलवलं. त्यानिमित्तानं समाजातील विशेष करून सिद्धेश्वर परिवारातील सर्व प्रतिष्ठित व्यापारी या ठिकाणी आपण सर्वजण आलात, त्याबद्दल आपलं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतो. ज्यांनी ज्यांनी या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपली मनोगत व्यक्त केली त्यामध्ये अशोक पाटील किणी, विजयकुमार अंतुरे, आमचे शंकर पाटील, शिवयोगी शास्त्री, मल्लिकार्जुन पाटील, आमचे कुंभारीचे करजोळे, शाबोदे असे सर्वच समाजातील प्रमुख प्रतिनिधित्व करणारे मंडळी यांनी ज्या पद्धतीनं या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले ती आपल्याला सर्वांना आपण त्याशी सहमत असाल असं मी मानतो. ज्या लोकसभा सोलापूरच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ही बैठक बोलवलेली आहे, या बैठकीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतरही आपण प्रणितींना या ठिकाणची उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या शहराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी या ठिकाणी प्रणितीताईंच्या माध्यमातून एका खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आणि ज्यांना समाजाचे प्रश्न समजत आहेत, समाजाचे प्रश्न सोडवण्याचं ज्यांच्यामध्ये कर्तृत्व आहे, अशा एका नेतृत्वाला प्रतिनिधित्व करण्याची या निमित्तानं आपण संधी दिली.
आता सांगितलं विश्वनाथजींनी आणि त्याच्यानी साहेबही तसं वीरशैवच आहेत, त्यामुळं वीरशैव कुठले असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्यानं, मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही, कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जाणताय. करमाळ्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे, अनुभवलेला आहे आणि जाणलेला आहे. त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही. परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं आहे, त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले, कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं शिंदे साहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ताबडतोब त्या कशा सोडवता येईल यासाठी प्रयत्न केलेले आहेत. एकच उदाहरण सांगतो, सिद्धेश्वर देवस्थानच्या होम मैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेसच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केला आणि त्याला सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला. सगळीकडनं हा प्रश्न सुटेल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करत होतो, परंतु मला कुठंच काही त्यामध्ये मार्ग दिसत नव्हता. शेवटी मी शिंदे साहेबांकडे गेलो की अशा अशा पद्धतीनं आम्ही बोलतोय, सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहेत आणि तरीही ते देत नाहीत. शिंदे साहेबांनी मला वेगवेगळे मार्ग सांगितले, परंतु त्यातूनही काही मार्ग सुटेना. शेवटी साहेब म्हणाले, मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्याबाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ, आणि त्यांनी पुढाकार घेतला. तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधींना घेऊन, लोकप्रतिनिधींना घेऊन फडणवीसांच्या समोर त्यांनी बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला. त्यावेळेस दुसरा कोणी लोकप्रतिनिधी असतं तर ते काही आपल्या पक्षाचे नाहीत, आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने जे पक्षात होते त्या मंडळींनी आपल्याला त्या पद्धतीनं विरोध केला. दाखवताना आपल्याबरोबर होते म्हणणार आणि करायचं ते विरोधच केला आणि इव्हन तेवढं करून सुद्धा शेवटी पोलीस यंत्रणा वापरून तो रोड आपल्याला वापरायला दिला नाही. अशा पद्धतीचं एक गलिच्छ राजकारण गेल्या 10 वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे. या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे की आमचे सिद्धाराम नेते असू देत, त्यांनी आता बरंचसं बोलले, परंतु मी समाजाला दोष देत नाही. समाजाच्या दृष्टीनं जेव्हा एखादा प्रतिनिधी किंवा एखादा युवक किंवा एखादा आपल्यातलाच माणूस पुढं जात असतो, त्याच्याबद्दलची काही आशा वाटते, काही बदल पाहिजे असतो, अशा वेळेस समाज तशा पद्धतीने विचार करू शकतो, त्याला आशा वाटते की हा एखादा माणूस काहीतरी पुढे जाऊन करेल. आणि म्हणून कोणालाही मिळालं नाही, आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही, अशा पद्धतीनं 20-20 वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आमदार म्हणून असू देत.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.